कुख्यात गुंड निलेश घायवळ प्रकरणानंतर आता त्याचा भाऊ सचिन घायवळ आणि राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम या दोघांभोवती नवीन वादळ उठलंय. सुषमा अंधारे यांनी सचिन घायवळच्या गुन्हेगारीची कुंडलीच उघड करत योगेश कदम यांच्यावर थेट निशाणा साधलाय. तर नेमकं हे प्रकरण काय आणि या सगळ्याचा राजकीय परिणाम किती मोठा होऊ शकतो, चला पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. पुण्याच्या राजकारणात आता घायवळ नाव पुन्हा एकदा चर्चेत आलंय. कुख्यात गुंड निलेश घायवळवर आधीच गंभीर गुन्ह्यांचा आरोप आहे, पण आता त्याचा सख्खा भाऊ सचिन घायवळ आणि त्याला मिळालेल्या शस्त्र परवान्यामुळे संपूर्ण राजकीय वर्तुळात गोंधळ माजलाय. मिळालेल्या माहितीनुसार सचिन घायवळला शस्त्र परवाना देण्याचा निर्णय स्वतः गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी घेतला. पोलिसांनी स्पष्ट अहवाल दिला होता की सचिनवर मोक्का आणि खुनासारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत, तरी सुद्धा त्याला शस्त्र परवाना मंजूर करण्यात आला. आणि आता विरोधकांनी यावरून योगेश कदम यांच्या राजीनाम्याची देखील मागणी केली आहे. या सगळ्या गदारोळात योगेश कदम यांनी ट्विटरवर स्वतःचं स्पष्टीकरण दिलंय. ते म्हणाले, सचिन घायवळ यांनी माझ्याकडे शस्त्र परवान्यासाठी अपील केलं होतं. सुनावणीच्या दिवशीपर्यंत त्यांच्यावर कोणतेही गुन्हे प्रलंबित नव्हते. न्यायालयानं त्यांना निर्दोष मुक्त केलं होतं आणि त्या आधारे नियमानुसार परवाना मंजूर करण्यात आला. तसंच त्यांनी हेही म्हटलं की सध्या चर्चेत असलेल्या इतर प्रकरणाशी या परवान्याचा काहीही संबंध नाही. मात्र या सगळ्यावर ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी योगेश कदम यांच्या या दाव्याला पूर्णपणे खोडून काढलंय. त्यांनी सचिन घायवळच्या गुन्हेगारीची संपूर्ण यादी सार्वजनिक केली. अंधारे यांच्या म्हणण्यानुसार कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा क्रमांक एकशे अठरा दोन हजार दहा मारामारी, हल्ला, शस्त्र वापर आणि पोलीस अधिनियमांचं उल्लंघन, तर दत्तवाडी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा क्रमांक ब्याऐंशी दोन हजार दहा खून, मोक्का आणि शस्त्र अधिनियमाचे गंभीर कलम लागू असलेला गुन्हा, तर त्यानंतर शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा क्रमांक तीन हजार ब्याऐंशी दोन हजार पंचवीस महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम एकशे बेचाळीस अन्वये नोंद आहे. या तिन्ही गुन्ह्यांमुळे सचिन घायवळला शस्त्र परवाना देणं हे कायद्याचा स्पष्ट भंग असल्याचा आरोप सुषमा अंधारे यांनी केलाय. अंधारे यांनी या ट्विटमध्ये मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनाही टॅग करत थेट प्रश्न विचारलाय. एक मोक्का असलेल्या आरोपीला शस्त्र परवाना देणं म्हणजे गुंडांना अभय देणं नाही का? त्यांनी स्पष्ट शब्दात मागणी केली आहे की योगेश कदम यांनी तात्काळ आपल्या पदाचा राजीनामा द्यावा. आता या प्रकरणी कारवाई होणार का? मुख्यमंत्री फडणवीस आणि गृह विभाग या सगळ्यावर काय पावलं उचलणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून आहे. निलेश घायवळच्या गुन्ह्यांनी पुण्यातील राजकारण आधीच तापलंय आणि आता त्याचं सावट मात्र थेट मंत्रालयापर्यंत पोहोचल्याचं दिसतंय. या प्रकरणात खरंच चूक झाली आहे का, की हे फक्त निवडणुकीआधीचे राजकीय खेळ आहेत, हे पुढील काही दिवसांमध्ये स्पष्ट होईलच. मात्र या सगळ्या प्रकारावर तुमचं मत काय? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Civic Mirrorच्या यूट्यूब आणि इंस्टाग्राम चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.